तुमच्याकडे असलेल्या सोन्याचे दागिने पॉलिश करून चकाचक करून देतो असे सांगून दोन अज्ञात भामट्यांनी एका महिलेचे तब्बल 5 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केल्याचा धक्कादायक प्रकार अशोकनगर येथे शुक्रवारी भर दिवसा सकाळी 10:30 वाजता घडला. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शुक्रवारी सकाळी 10:30 वाजता दोन भामटे राज्य कर्मचारी सोसायटीतील प्लॉट नंबर 8 या ठिकाणी आले. त्यातील एक भामटा घरात तर एक भामटा घराबाहेर दुचाकीजवळ उभा होता. पहिल्या भामट्याने घरात शिरून दर्शना गोयल यांचे चांदीचे पैंजण चकचकीत केले. नंतर गोयल यांच्याकडे इतर दागिने मागितले. सोनसाखळी, बांगड्या व इतर दागिने एका भांड्यात ठेवत ते भांडे गॅसवर ठेवण्यास सांगितले. यावेळी आईची नजर चुकवून सदरचे दागिने घेऊन 15 मिनिटात तेथून भामटे फरार झाले. सीसीटीव्हीत दोन भामटे दुचाकीवर जाताना दिसत आहेत. या घटनेनंतर सदर महिलेने ही घटना आपल्या कुटुंबियांना व आजूबाजूच्या नागरिकांना सांगितली. त्यानंतर या चोरट्यांचा शोध घेण्यात आला, परंतु चोरटे पळून जाण्यात यशस्वी झाले. दरम्यान या घटनेप्रकरणी नितीन गोयल यांनी सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. Nashik lokshahi न्यूजसाठी रमेश खरात, सातपूर.